आपण पाहत लाईव्ह महाराष्ट्र सोलापूर महानगरपालिका व शिक्षण खात्याच्या ताब्यात असलेली मुलींची शाळा क्रमांक पाच कस्तुरबा मार्केट या ठिकाणी पन्नास वर्षांपूर्वी असलेली शाळा यामध्ये कोणत्याही परमिशन अथवा मान्यता न घेता मनमानी कारभारानुसार पाडकाम करत असल्याचे या ठिकाणी दिसून आले आहे या अगोदर पडीक असलेल्या शाळा ही हातात मालकी म्हणून दिली जात नाही त्या जागेचा मालक जरी वैयक्तिक असेल तरी त्याला दुसरी जागा अथवा त्याचा मोबदला दिला जातो असा निकालही न्यायालयाकडून दिला जातो परंतु शाळा पाडण्याचा अधिकार कुणालाही नसताना मनमानी कारभारानुसार शाळेचे पाडकाम होत आहे यामध्ये जे अधिकारी व संबंधित व्यक्ती पाडकाम करत आहेत त्यांच्याकडून शासन कायद्यानुसार गुन्हे दाखल करून झालेले नुकसान भरपाई पूर्ण करून घेण्यात यावी अन्यथा संस्थेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा संस्थेचे अध्यक्ष विश्वभूषण कांबळे यांनी दिला आहे कांबळे सोलापूर शहरामध्ये महानगरपालिकेची शाळा अनेक आहेत त्यामध्ये मार्केट मुलींची शाळा क्रमांक पाच हे पन्नास वर्षापूर्वी शाळा आहे तर यामध्ये महापालिकेकडून कोणताही अभिप्राय आतवा मालकी न घेता अनाधिकृतपणे या ठिकाणी बांधकाम तोडण्याचं काम हे जे संबंधित व्यक्ती आहेत ते कोण आहेत काय माहीत नाही हे करत आहेत त्या पद्धतीने आपण आज बघू शकता तर त्यामध्येच हे अनेक व पन्नास वर्षापूर्वी असलेली शाळा हे मुलींची शाळा क्रमांक पाच याची दुरुस्ती करून पुनर्वसन करून या ठिकाणी या शाळेची चांगली देखभाल करण्याकरिता महापालिकेच्या ताब्यामधले असलेली जागेमध्ये या ठिकाणी अनाधिकृतपणे बांधकाम तोडत आहेत का असे शंका या ठिकाणी निर्माण झालेले आहे आणि मी भूमी मालमत्तेच्या अधिकाऱ्यांना फोन लावून विचारला असता ते म्हणले की आम्ही कोणत्या पद्धतीची मालकी दिली नाही शिक्षण खात्यातल्या अधिकाऱ्यांना पण विचारणा केली असता त्यांना पण ह्या गोष्टीची कोणती कल्पना नाही तर संबंधित जे अधिकारी जे जे व्यक्ती आहेत जे इसम आहेत ह्यामध्ये कोण आहेत किती आहेत काय या गोष्टीची कल्पना नाही तर ह्या ज्या ह्या ह्या गोष्टीची तात्काळ दखल दखल घेऊन शासकीय मालमत्तेचं नुकसान झालं म्हणून ते त्यांच्यावर जे शासनाप्रमाणे जे दाकल ते जे गुन्हे दाखल होते ते करून त्यांच्यावर जे असेल असेल ते जे गुन्हे दाखल करून हे झालेले नुकसान आहे त्याचं पूर्ण भरपाई करून घेण्यात यावी आणि जे संबंधित आहे ते त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे या ठिकाणी आयुक्त साहेबांनी वैयक्तिक लक्ष देऊन जे मोडतोड करण्यात आलेले आहे किंवा हे शाळे पुनर्वसन करण्यात यावे असे इथल्या सर्व नागरिकांची मागणी आहे आणि ज्या संबंधित जे आहेत ते पूर्ण जे नुकसान झालेलं आहे त्याची पूर्णतः त्या संबंधित व्यक्तीकडनं भरपाई करून घ्यावी अन्यथा आम्ही संस्थेच्या वतीने या संदर्भात जास्त करून लक्ष देऊन तीव्र असे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही असा प्रशासनाला महापालिके जे आहेत त्यांना मी इशारा देतो आणि हे तात्काळ या ठिकाणी शिक्षण मंत्र्यांनी पण या दखल घेतली पाहिजे आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी पण दखल घेतली पाहिजे आणि महापालिकेच्या आयुक्तांनी पण या ठिकाणी दखल घेतली पाहिजे तात्काळ झालेलं हे नुकसान आहे पूर्णतः लवकर भरून काढण्यात यावं आणि आता आमचं तीव्र आंदोलन राहील असं मी या ठिकाणी